आमदार संतोष बांगर यांनी आदिवासी समाजातील बहिणीसोबत रक्षाबंधन केले साजरे. हिंगोली शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांनी आज दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी कळमनुरी तालुक्यातील मौजे कुंभारवाडी येथे आदिवासी समाजातील बहिणीसोबत रक्षाबंधन सण साजरा केला. यावेळी मौजे कुंभारवाडी येथील सर्व आदिवासी माता भगिनींनी आमदार संतोष बांगर यांना प्रेमाने राख्या बांधल्या. यावेळी बोलताना आमदार संतोष बांगर म्हणाले की, माझ्या बहिणीच्या पाठीशी मी नेहमी ठामपणे उभा राहणार असून तुमच्या प्रत्येक अडचणी सोडविण्यासाठी कटिबद्ध राहणार आहे, असा शब्द आमदार बांगर यांनी आपल्या लाडक्या बहिणीला यावेळी दिला आहे. यावेळी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व इतर मान्यवर व तसेच मौजे कुंभारवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.